काय आहे रानात?
काय आता ज्वारी आहे.
काय परवडतंय?
काय करायचं आता, नाही परवडलं तरी जगायसाठी काहीतरी करावं लागतंय.
माढ्यात आता आमचे बबनदादा शिंदे यांचा मुलगा उभा राहिला आहे, रणजित सिंह शिंदे.
रणजित शिंदे. बर.
दादाचं कार्य चांगलं असल्यामुळे बहुतेक येतील निवडून.
येतील.
हो.
आपल्याला मतदान करायचं कशाला, कुठला विचार, आपण घरात बसणारे माणसं आपल्याला कुठं जाता येतं?
सांगते ती काय?
हां.
बरं, ती लाडकी बहीण योजनेचं काय पैसे मिळालं नाही?
काय नाही, आपण त्याच्या भानगडीत नाही बाय, उगाच म्हणून काय आपण नाही नाही केलं बाय आपण.
का हो? के मुलगी काय करते?
मला मुलगीच आहे. हां, मजुरी.
का हो, शिकवलं ना?
शिकवलं पण आता लवकर केलं लगीन, आपण कामाधंद्याला जायचं.
समजा आपण एखाद्याला मतदान देतो, मतदान कशासाठी देतो की बाबा आता हा माणूस उभा आहे, ठीक आहे, आम्हाला ह्या माणसाला मतदान नाही द्यायचं म्हणून आम्ही ह्या माणसाला देतो ना, आणि सगळं झाल्यानंतर हाच माणूस परत तिकडे जातो म्हणजे काय, मग याला मतदान म्हणायचं का?
काट्याळा.
घड्याळ मिनलताईसाठी आहे?
हो.
बर, का मिनलताईसाठी?
उच्च शिक्षित आहेत, त्यांना समाजात जाण आहे. 30 वर्षात काही विकास झालेला नाही. माढा पॅटर्न राबवलेला आहे त्यांनी.
नाही झालं नाही.
आता आहे भाग, काही भागात झाला आहे, काही भागात तसंच राहिला आहे.
हां
पहिला जाणीवपूर्वक माढा भाग दुर्लक्ष जाते आपला.
बर.
ते अभिजित पाटलाचाच गुण गाते ते, त्याच्यामुळे आपल्याला एवढं.
का दीदी, कोण गुण गाते?
सगळेच गावात ते बरेचसेच लोक आहेत.
सगळीच?
हा, थोडंफार नाही तर बरीच आहे ती.
बर. नमस्कार, मी पूजा, आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे AB Marathi न्यूजवरती. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपण गावागावात जातो आणि सातत्यानं त्या त्या गावातला जो कौल आहे तो जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सध्या मी माढा जी मेन सिटी आहे, पोलीस चौकी जी आहे त्या चौकात आहे आणि इथल्या जनसामान्यांना नेमकं काय वाटतं ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर माढा मतदारसंघाचा विचार केला तर इथून महाविकास आघाडीकडून अभिजित पाटील जे आहेत ते मैदानात उतरलेत, त्याचबरोबर महायुतीकडून मिनलताई साठे आहेत आणि अपक्ष म्हणून रणजित शिंदे यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलाय. नमस्कार, काय निवांत?
हो.
काय आहे नाव?
मला बोलायला साधू भागी.
नाव काय, वातावरण तयार झाले का नाही निवडणुकीचं?
काय अजून आपल्याकडे नाही.
माहित नाही तुम्हाला? माहित नाही?
नाही, माहित नाही आपल्याला तेवढं.
बर, माहित नाही म्हणताय, सांग, ठरलंच नाही का सांगायचं नाही? सांगा बरं.
नाही नाही, ठरायचं नाही काय, ते अभिजित पाटलाचाच गुण गाते ते, त्याच्यामुळे आपल्याला एवढं.
का दीदी, कोण गुण गाते?
सगळेच गावात ते बरेचसेच लोक आहेत.
सगळीच?
हा, थोडंफार नाही तर बरीच आहे ती.
बर.
25% दुसरीकडे नाही तर 75-50% ते अभिजित पाटलाकडे जायचे.
हां, मग स्ट्रॉंग म्हणता येईल तुम्ही.
हा. हा.
बर, ठीक आहे, बघूयात काही आणखीन प्रतिक्रिया. नमस्कार, काय वातावरण निवडणुकीचं माहिती आहे ना? निवडणूक आले ते माहिती आहे?
हा, काय म्हणता?
काय कुणाचं पारडं जड वाटतंय माढ्यात?
काय मला ऐकायला येत नाही.
ऐकाय येत नाही? मग ते मशीन बिशीन काय तर बसवून घ्या घेऊ आजोबा. हा
नाही. हां.
ठीक. नमस्कार, काय आहे नाव?
चंद्रकांत गजेंद्र पवार. आम्ही रानात असतोय, आम्हाला काय माहीतच नाही कुठं काय चालतंय.
माहित नाही? उमेदवार कोण आहेत माहिती आहे?
नाही माहिती आहे आमच्या, माहीतच नाही.
कुठं आहे रान?
इकडं डिकमळीकडं आहे, चार गावाच्या शिववर आहे.
हाय.
मला एकतर चाला येत नाही, त्याच्यामुळे मी कुठं जात नाही. आज ते पोराचं बँकेचं खातं उघडायचं होतं म्हणून आलतो.
काय आहे रानात?
काय आता ज्वारी आहे.
हाय का? परवडतंय?
काय करायचं आता, नाही परवडलं तरी जगायसाठी काहीतरी करावं लागतंय. काय करायचं आता? जे हे जे आता यंदा काय पावसाने सगळं हे झालं, चिबड चिबड लागली सगळी.
झालंय.
कसं तर आता हे ज्वारी केली.
काय शरद पवारांबद्दल काय वाटतंय? माहिती आहेत ना शरद पवार?
शरद पवार माहीत आहे की, पण काय काय आता काय वाटायचं, आम्हाला चालायलाच येत नाही तर काय सांगावं, काय कुठलं काय कळतच नाही तर. हां,
लय नसतंच काय भानगडीत असल्या.
भानगडीतच नाही तर काय करायचं, चालायलाच येत नाही आम्हाला तर कुठं. 400 ओव्हर आहे, कवा जायचं गावात, कवा यायचं, गाडी नाही ना घोडं नाही, वस्ती नाही जवळ.
ठीक ठीक. नमस्कार. काय वातावरण काय आहे माढ्यात?
माढ्यात आता आमचे बबनदादा शिंदे यांचा मुलगा उभा राहिला आहे, रणजित सिंह शिंदे.
रणजित शिंदे. बर.
दादाचं कार्य चांगलं असल्यामुळे बहुतेक येतील निवडून.
येतील.
हो, कार्य चांगलं असलं.
काय विकास कामं?
विकास कामं भरपूर केले की त्यांनी, नाही कसं केले. आणि जे राहिले ते अजून पुढच्या टप्प्यात करतो म्हणतात, ते आश्वासन दिले त्यांनी.
बर.
त्याच्यामुळे होईल.
काय तुतारीकडनं उमेदवारी मिळाली नाही, लय जणांना वाटत होतं तुतारीकडनं मिळावी म्हणून.
आता गेले होते सगळे कार्यकर्त्यांचं मत होतं पण मिळालं नाही. आता त्याला काय करायचं म्हणून अपक्ष उभं राहिलेत आता त्यांचा मुलगा. हो.
काय मावशी, कुणीकडे आला? काय आहे नाव?
तो पण मला माहिती आहे, विचारते तुम्ही कशाची माहिती घेता?
मतदान करता?
हा.
हं, कोण कोण उभं राहिले माहिती आहे?
आपल्याला मतदान करायचं कशाला, कुठला विचार, आपण घरात बसणारे माणसं, आपल्याला कुठं जाता येते.
सांगते ती काय?
हा.
बरं, ती लाडकी बहीण योजनेचं काय पैसे मिळालं नाही?
काय नाही, आपण त्याच्या भानगडीत नाही बाय, उगाच म्हणून काय आपण नाही नाही केलं बाय आपण.
का हो? केलंच नाही का? मिळत नव्हतं?
नाही नाही बाय, आपलं इकडे कुठे तर पगार चालला मग नाही त्यात भानगडीत पडले बघा.
कसली पगार?
ते तसले नवरा मेलेली. हां हां, मग दुसरं कशाला आपण एक कुठला तर आपल्याला मिळतंय फायदा, कशाला दुसरीकडे जायचं हो?
हा, पेन्शन आहे. मुलं?
मला मुलगीच आहे.
मुलगी काय करते?
हां, मजुरी.
का हो, शिकवलं ना?
शिकवलं पण आता लवकर केलं लगीन, आपण कामाधंद्याला जायचं तर नंतर.
लग्न झालं मुलीचं?
हां, लेकरू झालं. होय होय.
लेकरू झालं. बर, मग का हो शिकवलं नाही?
म्हणते काय आपण गरीब परिस्थिती तेव्हा होतं का काय, मजुरी पगार नव्हत्या, काय करता सांगा मग. तरुण दादा आपण कामाला जीव घरी नेमा, शेजारच्या बायचं सांभाळा द्यायचं, मग लवकर केलं बघा लग्न झालं, जिकं झालं शांत समाधानी.
हम्म. केलं.
काय करता समाधानी म्हणजे कशी नाही समाधानी, पण मनास लागेल, काय करायचं सांगा आता.
ठीक.
नाही नाही, कशाला चुकतंय हो मावशी? नमस्कार. काय वातावरण काय म्हणतंय?
आता वातावरणाचं काय सांगायचं, ठरल्याचं नाही काय.
ठरलं नाही.
आता समजा आपण एखाद्याला मतदान देतो, मतदान कशासाठी देतो की बाबा आता हा माणूस उभा आहे, ठीक आहे, आम्हाला ह्या माणसाला मतदान नाही द्यायचं म्हणून आम्ही ह्या माणसाला देतो ना. आणि सगळं झाल्यानंतर हाच माणूस परत तिकडे जातो म्हणजे काय, मग याला मतदान म्हणायचं का? त्यामुळं आहे ना मतदानावरचा विश्वासच उडाला आहे पूर्ण. हा, असं काय नाही,
वैतागलेत माणसं, माणसं वैतागलेत.
वैतागलेत म्हणजे काय, पुढारी लोक सगळे नीचपणा करायला लागलेत ना, त्यामुळे काय आता वैतागायचं काहीच नाही ना.
ठीक. काय त्यांना बी न्यायला लागलाय, तुम्ही बोला ना. बोलत नाही. ठीक आहे, बघूया अजून तिकडं. नमस्कार, तुम्ही बोला की आधी. काय आहे नाव?
माझं नाव शिवाजी गायकवाड.
क्रांत तुमचं आहे?
हो.
बर. काय आहे वातावरण काय म्हणतंय?
गाड्याळा.
घड्याळ. मिनल ताईसाठी आहे?
हो.
बर. का मिनल ताईसाठी?
उच्च शिक्षित आहेत, त्यांना समाजात जाण आहे. 30 वर्षात काय विकास झालेला नाही. माढा पॅटर्न राबवलेला आहे त्यांनी.
नाही झालं नाही.
आता आहे भाग काही भागात झाला आहे, काय भागात तसंच राहिला आहे पहिला.
हां बर.
जाणीवपूर्वक माढा भाग दुर्लक्ष जाते आपला, त्यामुळे परिवर्तन पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही.
जाणीवपूर्वक.
तसंच म्हणायला लागेल ना, 30 वर्ष जर मागं राहत असेल तर जाणीवपूर्वकच ना.
हां
एक पंचवार्षिक असते तर म्हणता येते जाणीवपूर्वक नाही. लगातार 30 वर्ष करून जर म्हणत असेल तर जाणीवपूर्वकच म्हणायचं.
बर. काय चालतंय चांगलं?
होच.
का हो मावशी, या की. हा नमस्कार. काय वातावरण निवडणुकीचं?
पवार साहेब.
पवार साहेब. तुतारी. काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, पवार साहेब.
पवार साहेब. काय वाटतं हो सध्याचं राजकारण बघितलं महाराष्ट्रातलं तर?
काय नाही, हाय हीच, पण आम्हाला ते हे पाहिजे ना, म्हणजे ते हे जे म्हणतात ते.
इथनं तुतारीकडनं अभिजित पाटील आहेत ना?
हो, अभिजित पाटील. हां, पण त्यांना बहुमत आहेत.
आहे.
आमच्याकडनं फुल सपोर्ट आहे, माढा तालुका त्यांच्याकडनं फुल सपोर्ट.
ठीक ठीक. काय काय नाव आहे? काय बोल नाही.
बोलतोय की.
काय नाव आहे?
माझं रंजना.
हा रंजना. काय ती लाडकी बहीण योजना ती माहिती आहे नाही तुम्हाला?
हाय हाय हाय, माहिती आहे.
हाय.
ओके, हो.
मग का हो?
पक्का.
बोला नाही. आजोबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय वातावरण काय म्हणतंय निवडणुकीचं?
चांगलं आहे की.
चांगलं आहे.
हो.
काय स्ट्रॉंग कोण वाटतंय?
हा.
कोण चांगलं वाटतंय?
काय समजी सारखीच.
सारखे सगळे चांगले ते. तर अशा प्रकारच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण बघितल्या. अर्थातच हा संपूर्ण माढा शहराचा कौल नाही आहे, पण प्रातिनिधिक स्वरूपाच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या आपण पाहिल्या. तर अशाच प्रकारचे ग्राउंड रिपोर्ट्स पाहण्यासाठी पाहत रहा AB Marathi news.